नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना यामध्ये आता नवीन नोंदणी करणे, नूतनीकरण करणे आणि लाभाचे अर्ज मंजूर करून घेणे याकरता आता महाराष्ट्र शासनाने एक तालुका समिती आणि एक विभागीय समिती गठीत करण्याचे या ठिकाणी ठरवलेले आहे. त्या संदर्भातला GR Maharashtra शासनाने प्रकाशित केलेला आहे. हा GR काय सांगतो हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याकरता मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि GR मध्ये काय सांगण्यात आलेले आहे ते आपण या ठिकाणी बघूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत बांधकाम कामगार स्थानिक संनियंत्रण समिती व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा GR दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा GR तसा 5 पानाचा आहे. याच्यामधील महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. याची PDF file मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी डाउनलोड करून तुम्ही ही वाचू शकता. आता या ठिकाणी मित्रांनो, बांधकाम कामगारांनी नोंदणी, नूतनीकरण व लाभ मिळण्याकरता अर्ज सादर केल्यावर तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मूळ कागदपत्राची तपासणी होऊन बायोमॅट्रिक व फोटो घेतल्यानंतर नोंदणी अधिकाऱ्यामार्फत अर्ज मंजूर करण्यात येतात. मंडळ कामकाजात सुसूत्रता व पारदर्शकता व्हावी, तसेच नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप प्रक्रिया लोकाभिमुख व्हावी याकरता मंडळांतर्गत स्थानिक व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच या ठिकाणी असे सांगण्यात आलेले आहे की आपण ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर आपण त्यानंतर मूळ कागदपत्राची तपासणी करण्याकरता तालुका सुविधा केंद्रामध्ये जात होतो. त्या ठिकाणी बायोमॅट्रिक व फोटो घेतल्यानंतर आपली नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी होत होती. परंतु हे सर्व करत असताना याच्यामध्ये एजंट लोक कामगाराकडून पैसे अव्वाचे सव्वा पैसे या ठिकाणी घेत होते आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण होण्यामध्ये बऱ्याच अडचणी या ठिकाणी येत होत्या. ह्या साऱ्या अडचणीवर मात करून ही प्रक्रिया लोकाभिमुख व्हावी याकरता शासनाने या ठिकाणी स्थानिक व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याचे या ठिकाणी ठरवलेले आहे. आता या समितीचे काय काम आहे हे आपण या ठिकाणी आता या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी आपण नवीन नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे अर्ज यांची ऑनलाईन नोंदणी करतो. या अर्जावर निर्णय घेण्याकरता आता स्थानिक लेवलवर म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी स्थानिक संनियंत्रण समिती असेल व त्यानंतर एक विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्याचे या ठिकाणी शासनाने या ठिकाणी घेण्याचे ठरवलेले आहे. याच्यामध्ये बांधकाम कामगार स्थानिक संनियंत्रण समितीची रचना या ठिकाणी दाखवलेली आहे. जी तालुका लेवलवर जी स्थानिक संनियंत्रण समिती असणार आहे त्यामध्ये कोण कोण याच्यामध्ये असणार आहे त्याचा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. एक नंबरला या ठिकाणी माननीय स्थानिक आमदार, विधानसभा सदस्य म्हणजे आमदार या ठिकाणी असणारे, त्यांचं पद या ठिकाणी अध्यक्ष म्हणून राहणार आहे. त्यानंतर मंत्री कामगार यांनी शिफारस केलेली व्यक्ती ती सह अध्यक्ष असणार आहे. त्यानंतर पुरुष बांधकाम कामगार प्रतिनिधी.
असे अधिकतम 2 सदस्य या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर महिला बांधकाम कामगार प्रतिनिधी, अशासकीय प्रतिनिधी असे 2 या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर बांधकाम क्षेत्रातील मालक प्रतिनिधी या ठिकाणी असे 2 प्रतिनिधी हे राहणार आहेत. आणि त्यानंतर संबंधित सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, नोंदणी अधिकारी, सदस्य सचिव म्हणून या ठिकाणी राहणार आहे. अशा प्रकारे ही रचना या ठिकाणी केलेली आहे स्थानिक लेवलवरची. आता ही जी समिती असणार आहे या समितीचं काय काम आता या ठिकाणी राहणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया. आपण जे नवीन नोंदणी करतो, नूतनीकरण करतो, लाभाचे अर्ज टाकतो, या सर्व अर्जांना पास करण्यासाठी या समितीचे काय जबाबदारी आहे ही या ठिकाणी आपण बघूया. आता ही जी समिती गठीत केलेली आहे या समितीचे काय कार्य या ठिकाणी बघूया. समितीची कार्यक्षमता ब 1 मध्ये सदर समितीचे कार्यक्षेत्र विधानसभा क्षेत्र राहील. विधानसभा मतदारसंघ जो असतो तो क्षेत्र एक तालुका किंवा 2 तालुक्या मिळून हा विधानसभा क्षेत्र असते. हे क्षेत्र समिती सदस्य सचिव महिनाभरात प्राप्त अर्जाची प्राथमिक छाननी करून समितीसमोर सादर करतील. समितीच्या मान्यतेनंतर यादी मंजूर करण्यात येईल. काही लाभार्थ्यांच्या पात्रतेबाबत शंका असल्यास अथवा निकषानुसार कागदपत्रे नसल्यास सदर अर्ज कारण मीमांसेसह संगणक प्रणालीमधून सदस्य सचिवामार्फत समितीच्या मान्यतेने नामंजूर करण्यात येतील व तसे SMS द्वारे संबंधित कामगाराला कळवण्यात येईल. या निर्णयाविरुद्ध 30 दिवसाच्या आत बांधकाम कामगारास विभागीय सहनियंत्रण समितीकडे अर्ज करता येईल. तशी सुविधा संगणक प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजेच कामगार मित्रांनो, या ठिकाणी असे सांगण्यात आलेले आहे की जे एका महिन्यामध्ये जे अर्ज आलेले आहे, नवीन असो, नूतनीकरण असो किंवा लाभाचे अर्ज असो, ह्या अर्जाची छाननी या ठिकाणी एका महिन्याची होईल आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 15 दिवसापर्यंत, एक दिवसापासून ते 15 दिवसापर्यंत या अर्जाची तपासणी ही समिती बसून या ठिकाणी करेल. आणि यामध्ये जर जे अर्ज पात्र झालेले असेल ते पात्र ठरवतील आणि जे अर्ज नामंजूर करण्यासारखे असतील ते नामंजूर या ठिकाणी करण्यात येतील. आता जे अर्ज नामंजूर या ठिकाणी करण्यात आलेले आहे त्यांना तसे त्यांच्या मोबाईलवर SMS द्वारे या ठिकाणी कळवण्यात येईल आणि त्यांनी त्या निर्णयाविरुद्ध 30 दिवसाच्या आत आपला नवीन डबल अर्ज या ठिकाणी विभागीय सहनियंत्रण समितीकडे या ठिकाणी करायचा आहे आणि तशी सुविधा संगणक प्रणालीमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि जे अर्ज या ठिकाणी मंजूर झालेले आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी SMS द्वारे त्यांच्या मोबाईलवरती मेसेज येईल आणि त्यांना त्यांचा अर्ज मंजूर झाल्याचे या ठिकाणी कळवण्यात येईल. त्यानंतर ब 2 यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आता समितीमार्फत मंजूर झालेले इतिवृत्त व यादी सदस्य सचिवामार्फत संकेतस्थळावर मंडळास सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल व मंडळामार्फत लाभार्थ्यांच्या खात्यात DBT पद्धतीने अर्थसहाय्य जमा करण्यात येईल.
म्हणजे आता स्थानिक लेवलवर समितीने अर्ज पास केल्यानंतर हे सचिवामार्फत संकेतस्थळावर मंडळात सादर करण्यात येईल आणि त्यानंतर मंडळामार्फत याचा लाभ सदर DBT पद्धतीने या ठिकाणी कामगारांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येईल. तसेच या ठिकाणी ज्या कामगारांचे अर्ज नामंजूर झालेले आहे ते अर्ज विभागीय संनियंत्रण समितीकडे 30 दिवसाच्या आत या ठिकाणी पाठवावे लागतात. आता विभागीय संनियंत्रण समितीमध्ये कोण कोण असणार, तर मध्ये एक नंबर माननीय मंत्री कामगार यांनी शिफारस केलेली व्यक्ती अध्यक्ष म्हणून राहील. तसेच पुरुष बांधकाम कामगार प्रतिनिधी अशासकीय प्रतिनिधी एक सदस्य म्हणून राहील. महिला बांधकाम कामगार प्रतिनिधी अशासकीय प्रतिनिधी एक सदस्य म्हणून राहील. मालक प्रतिनिधी अशासकीय प्रतिनिधी एक सदस्य म्हणून राहील. तसेच 5 नंबरवर संबंधित विभागीय प्रमुख, अपर कामगार आयुक्त, कामगार उप आयुक्त सदस्य सचिव म्हणून राहील. आणि ही अशा प्रकारे ही विभागीय संनियंत्रण समिती राहील आणि नामंजूर झालेले अर्ज यांच्याकडे आल्यानंतर यावर निर्णय घेण्याचे अधिकार या समितीस राहील. अशा प्रकारे ह्या स्थानिक लेवलवर आणि विभागीय स्तरावर समित्या स्थापन या ठिकाणी शासनाने केलेला आहे. याचा उद्देशच हा आहे की ज्या एजंट लोकांना कामगारांनी बळी पडू नये, तसेच खरे लाभार्थ्यांना हा लाभ या ठिकाणी मिळावा या उद्देशानेच बांधकाम कामगार विभागाने हा GR ह्या समित्या या ठिकाणी स्थापन केलेल्या आहे आणि खरे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये हाच एकमेव उद्देश या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी आहे. अशा प्रकारे बांधकाम कामगार मित्रांनो, नवीन नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज पास करण्यासाठी ही ज्या समित्या या ठिकाणी स्थापन केल्या याबाबतची होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.